सातारा लोकसभा मतदारसंघावर शिवसेना आणि भाजपकडून दावा सांगितला जातोय. युतीच्या जागा वाटपात सातारा मतदारसंघ शिवसेनेकडे गेल्याचे सांगण्यात आले होते. मात्र भाजपकडून लोकसभेसाठी नरेंद्र पाटील यांचे नाव पुढे केले जात आहे. मात्र शिवसेनेकडून अजूनही कोणाचे नाव पुढे आले नसले तरी शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून सातारा आमच्याकडेच राहणार असा दावा केला जातोय. त्यामुळे शिवसेना भाजपची युती होऊनही सातारा लोकसभा मतदारसंघावरून दोन्ही पक्षातील नेत्यात दावायुद्ध रंगलंय. एकीकडे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या आघाडीचा उमेदवार म्हणून उदयनराजेंचे नाव अंतिम झाल्याचे सांगण्यात येत आहे, तरीही त्यांना जिल्ह्यातील पक्षाच्या आमदारांकडून विरोध होत असल्याने त्यांच्या बाबतीत पक्षश्रेष्ठींपुढे पेच निर्माण झालाय. त्यामुळे युतीचा एकत्रित उमेदवार देण्याऐवजी दोन्हीकडून आपलाच उमेदवार असेल असे सांगितले जाते. भाजपकडून नरेंद्र पाटील यांचे नाव चर्चेत आहे. त्यांनी जिल्ह्यात संपर्क मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यात संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. दरम्यान सातारा लोकसभा मतदारसंघ यापूर्वीही शिवसेनेचाच होता आणि यावेळेसही शिवसेनेकडेच राहील असा दावा शिवसेनेचे संपर्क प्रमुख आणि कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष नितीन बानुगडे पाटील यांनी केला. भाजपचे मतदारसंघ असतील तेथे शिवसेना खांद्याला खांदा लावून लढेल. भाजपनेही आमच्या खांद्याला खांदा लावून साथ द्यावी असे आवाहनही त्यांनी केले.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.